तीन श्री सहा हात तया माझा दंडवत श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्त हो स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये या व्हिडिओचं शीर्षक आहे दत्त भक्तिमय नवरात्री त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या चला व्हिडिओला सुरुवात करू नवरात्रीचे दिवस म्हणजे देवतेची आराधना उपासना आणि आत्मशुद्धीचा काळ या पवित्र नवरात्रीमध्ये दत्तगुरूंचा आशीर्वाद लाभला तर जीवनाला नवी दिशा मिळते भक्तिभावाने केलेला प्रत्येक मंत्र जप प्रत्येक प्रार्थना आपल्या अंतरंगातील अंधकार दूर करून नव चैतन्य निर्माण करतो दत्तगुरू हे त्रिमूर्तीचे अवतार असल्याने त्यांचा आशीर्वाद म्हणजे परमात्म्याशी थेट नाते जोडण्याची संधी असते नवरात्रीत देवीची आराधना आणि दत्तगुरूंची कृपा या दोन्हींचा संगम आपल्याला संसारिक अडचणीतून मुक्त करून आध्यात्मिक उन्नतीकडे नेतो दत्तगुरूंच्या चरणाशी जोडलेला भक्त नेहमी संकटातही धैर्याने उभा राहतो नवरात्रीचे दिवस हे आत्मबळ वाढवण्याचे दिवस आहेत दत्तगुरूंचे नाव जपताना त्यांची कथा ऐकताना आणि त्यांच्या स्मरणात राहिल्यास आपणास आपल्या जीवनातील त्रास हलका होताना जाणवतो या काळात आपण आपल्या घरात किंवा मनात दिवा लावतो तो दिवा फक्त तेलाचा नसतो तर श्रद्धेचा दिवा असतो हा दिवा आपल्याला अंधकारातून प्रकाशाकडे घेऊन जातो दत्तगुरूंचा आशीर्वाद हाच त्या प्रकाशाचा खरा आधार आहे नवरात्रीमध्ये देवीची उपासना केली जाते पण दत्तगुरूंचे स्मरण केल्यास या उपासनेला अधिक गहनता येते देवी आणि दत्तगुरूंचा संगम म्हणजे शक्ती आणि ज्ञानाचा सुंदर मेळ आहे शक्तीशिवाय ज्ञान अधुरे आहे आणि ज्ञानाशिवाय शक्ती अंधया मार्गाला घेऊन जाते म्हणूनच नवरात्रीत दत्तगुरूंच्या आशीर्वादाने आपल्याला दोन्ही गोष्टी मिळतात आध्यात्मिक ज्ञान आणि जीवनातील कार्य करण्याची शक्ती हा दुहेरी लाभ जीवनात बदल घडवतो अनेक भक्त सांगतात की नवरात्रीच्या काळात दत्तगुरूंचा जप केल्याने त्यांचे मन स्थिर होते ज्या विचारांमुळे अस्वस्थता निर्माण होते ते विचार हळूहळू हव हव शांत होतात जीवनात जे जी बदल घडतात ते आधी मनापासून सुरू होतात मन शुद्ध झाले की कृती शुद्ध होते कृती शुद्ध झाली की जीवन स्वतःच सुंदर बनते म्हणूनच नवरात्रीतील दत्तभक्ती ही फक्त धार्मिक परंपरा नाही तर अंतर्गत परिवर्तनाची खरी सुरुवात आहे दत्तगुरूंच्या कृपेने नवरात्रीमध्ये मिळणारा अनुभव अगदी अनोखा असतो भक्त जेव्हा त्यांच्या चरणी मन अर्पण करतो तेव्हा जीवनातील जडत्व दूर होऊन हलकेपणा निर्माण होतो दैनंदिन जीवनात येणाऱ्या समस्या असोत किंवा मनातील भीती असो दत्तगुरूंच्या स्मरणाने त्या हळूहळू नाहीशा होतात भक्तांच्या मनात एक नवीन आत्मविश्वास निर्माण होतो हा आत्मविश्वासच त्याच्या जीवनात यशस्वी परिवर्तन घडवतो नवरात्री हा काळ फक्त बाह्य पूजा करण्याचा नाही तर आत्मपरीक्षण करण्याचा देखील आहे या दिवसात आपण स्वतःकडे पाहायला शिकलो पाहिजे दत्तगुरूंच्या आशीर्वादाने आपल्याला आपल्या चुका समजतात आणि त्यातून सुधारण्याची शक्ती मिळते जे बदल आपणास जीवनात हवे आहेत ते बदल आधी अंतकरणात आणावे लागतात दत्तगुरूंचा मार्ग हाच सत्याचा मार्ग आहे जो नवरात्रीच्या प्रकाशाने आणखी स्पष्ट होतो दत्तगुरूंच्या कृपेने नवरात्रीमध्ये भक्तांना साधना करण्याची विशेष प्रेरणा मिळते साधनेशिवाय जीवन अधुरे आहे जेव्हा भक्त मंत्रजप ध्यान किंवा स्वाध्याय करतो तेव्हा त्याचे मन देवाकडे केंद्रित होते या साधनेचा परिणाम म्हणून जीवनातील असंतुलन नाहीसे होते मन शांत होते आणि कार्यात सातत्य येते हाच बदल आपल्याला अधिक सक्षम आणि आत्मनिर्भर बनवतो नवरात्रीचे नऊ दिवस म्हणजे नऊ रूपांची पूजा प्रत्येक रूपात देवीचे वेगळे सामर्थ्य आहे दत्तगुरूंच्या स्मरणामुळे या नऊ दिवसांचा अनुभव अधिक गहन होतो जसे देवी आपल्या भक्तांचे रक्षण करते तसेच दत्तगुरू भक्तांच्या जीवनातील मार्गदर्शक ठरतात भक्ताला योग्य मार्ग दाखवून त्याला आत्मिक शक्ती देतात ही शक्ती म्हणजे खरा बदल कारण ती कायमस्वरूपी जीवनात टिकून राहते भक्त जेव्हा नवरात्रीत दत्तगुरूंचे स्तोत्र पथ आरती किंवा भजन करतो तेव्हा वातावरणात एक दिव्य ऊर्जा निर्माण होते ही ऊर्जा फक्त भक्तालाच नाही तर त्याच्या संपूर्ण कुटुंबाला लाभ देते घरात शांतता समाधान आणि ऐक्य निर्माण होते या सौहार्दामुळे घरातील तणाव दूर होतात अशा प्रकारे दत्तगुरूंचा आशीर्वाद नवरात्रीत व्यक्तिगत जीवनाबरोबरच कौटुंबिक जीवनातही सकारात्मक बदल घडवतो अनेक लोक नवरात्रीच्या उपवासाचे पालन करतात हा उपवास फक्त अन्नाचा त्याग नसतो तर मन आणि इंद्रियांचे संयम करण्याचा मार्ग असतो दत्तगुरूंच्या कृपेने हा उपवास साधकासाठी सोपा होतो उपवास करताना भक्त देवाच्या जवळ जातो त्याच्या मनात भक्तिभाव वाढतो आणि त्याला अंतकरणातील शुद्धतेचा अनुभव येतो ही शुद्धता म्हणजेच जीवनात परिवर्तन घडवणारी खरी भक्ती आहे नवरात्रीतील रात्र म्हणजे जागरण आणि भजनाचा काळ भक्त मंडळी एकत्र एक येऊन देवीची महती गातात या सामूहिक भक्तीत दत्तगुरूंचे नाव उच्चारले की भक्तांच्या हृदयात प्रेम करुणा आणि ऐक्याची भावना निर्माण होते अशा वातावरणात प्रत्येकजण एकमेकांना आधार देतो सामूहिक भक्तीमुळे निर्माण झालेली सकारात्मक ऊर्जा समाजात ही परिवर्तन घडवते दत्तगुरूंच्या कृपेने नवरात्रीत भक्ताला आपल्या कर्माचा विचार करायला प्रवृत्त केले जाते कर्माशिवाय जीवन नाही पण योग्य कर्मच जीवनात यश आणि समाधान आणते जेव्हा भक्त आपल्या कर्मात दत्तगुरूंचे स्मरण ठेवतो तेव्हा त्याचे प्रत्येक कार्य पवित्र होते असे कार्य केल्याने केवळ बाह्य जीवनच नव्हे तर अंतर्गत जीवनही शुद्ध होते हा शुद्धतेचा प्रवास म्हणजेच बदलाची खरी सुरुवात आहे नवरात्री हा का दान सेवा आणि करुणा दाखवण्याचाही आहे दत्तगुरूंच्या शिकवणीत करुणेचा विशेष उल्लेख आहे भक्त जेव्हा इतरांना मदत करतो तेव्हा त्याच्या मनात समाधान निर्माण होते हे समाधान भौतिक गोष्टींनी कधीच मिळत नाही दत्तगुरूंच्या आशीर्वादाने नवरात्रीत केलेले दान धर्म जीवनातील पाप नष्ट करून पुण्य वाढवतो हा पुण्यसंचयच पुढील आयुष्य अधिक सुंदर घडवतो भक्त जेव्हा दत्तगुरूंच्या स्मरणात नवरात्री घालवतो तेव्हा त्याच्या मनात भक्तिभाव अधिक दृढ होतो हा भक्तिभाव म्हणजे देवाशी असलेलं नातंच नातं दृढ झालं की भक्ताचा विश्वास वाढतो हा विश्वास जीवनातील संकटांमध्ये आधार बनतो अनेक भक्त सांगतात की नवरात्रीतील दत्तभक्तीमुळे त्यांना अनपेक्षितरित्या अडचणीतून मार्ग मिळाला हाच अनुभव जीवनातील खरा बदल दाखवतो नवरात्री हा काळ म्हणजे आनंद आणि उत्सवाचा आहे दत्तगुरूंच्या आशीर्वादाने हा आनंद आणखी वाढतो भक्त जेव्हा देवीच्या मंडपात किंवा दत्तगुरूंच्या मंदिरात जातो तेव्हा त्याला एक अद्भुत आनंद मिळतो या आनंदात संसारिक चिंता विसरल्या जातात भक्त फक्त वर्तमान क्षणात जगतो हाच वर्तमानातील आनंद त्याला नवीन जीवनशैलीकडे नेतो जी बदलाची खरी खूण आहे नवरात्री संपल्यानंतरही दत्तगुरूंची कृपा भक्तावर अखंड राहते या दिवसात जे अनुभव मिळाले जे संकल्प केले ते आयुष्यभर टिकवले तर खरा बदल घडतो नवरात्रीतील भक्तिभाव हा केवळ नऊ दिवसांचा नसून संपूर्ण आयुष्याचा मार्गदर्शक ठरू शकतो दत्तगुरूंचे नामस्मरण सतत करत राहिले की भक्ताला सदैव शांतता आणि समाधान लागते शेवटी एवढेच सांगता येईल की नवरात्री हा काळ केवळ उपासना आणि सणापुरता मर्यादित नाही तो आत्मशुद्धी साधना आणि परिवर्तनाचा मार्ग आहे दत्तगुरूंच्या आशीर्वादाने हा काळ जीवनात नवे रंग भरतो संकटे दूर होतात मनात स्थैर्य येते आणि जीवनाला नवीन दिशा मिळते भक्ताला जाणवते की खरी भक्ती खरी शक्ती ही दैवी आहे आणि खरी संपत्ती ही भक्तिभाव आहे अशा प्रकारे नवरात्रीतील दत्तगुरूंचा आशीर्वाद हा प्रत्येकाच्या जीवनात सुंदर बदल घडवतो तुमच्या सर्वांच्या सुखासाठी प्रार्थना हे स्वामीराया सर्वांना चांगली बुद्धी द्या आरोग्य द्या सर्वांना सुखात आनंदात आणि ऐश्वर्यात ठेवा सर्वांचं सर्व मनोरथ पूर्ण करा व सर्वांचं तुमची सेवा करण्याचं मन परिवर्तन करा सर्वांचं भलं करा कल्याण करा रक्षण करा आणि तुमचं गोड नाम मुखात अखंड राहू द्या श्री स्वामी समर्थ व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा कमेंट करायला विसरू नका धन्यवाद